आज आपण पाहू औरंगजेबबद्दल. ठीक आहे. औरंगजेब जो आपल्या भारतामध्ये एक मुघल साम्राज्यामध्ये सहावा शासक बनलेला होता तो आपल्या भारताच्या. ठीक आहे. तर त्याचे जे जीवनकाळ आहे त्याच्याबद्दल आपण पाहू. ठीक आहे. तर जर आपण सुरुवातीचे जीवन बघितलं औरंगजेबचं, तर ते कशा प्रकारे होतं त्यांचे जीवन, की तो जो औरंगजेब होता लहानपणी असताना त्याच्या एक सांगितलं आहे की एक जो हत्ती राहते, हत्ती हत्ती, तर हत्ती हत्ती त्याच्या अंगावरती आला होता. ठीक आहे. तर त्याला त्यांनी अंकुश करून त्याला भाल्याने मारले होते. ठीक आहे. तर एक त्याच्याबद्दल ही कहाणी फेमस आहे, फेमस आहे. तर हे त्याचे शौर्य पाहून त्याचे जे वडील होते, कोण, शहाजहा, तर शहाजहा यांनी त्याला बहादूर ही उपाधी दिली होती. कोणाला? औरंगजेबला. ठीक आहे. तर जो बालपणी असंच एक प्रकारे विद्रोह झाला होता तिथे शहाजहानं ते नमलं नाही, तर जे जहांगीर होते त्यांनी शाह आपला औरंगजेब आणि त्याचे जे भाऊ होते त्यांना नजरकैदमध्ये ठेवले होते, जे नूरजहाँ म्हणून जे राहते ना तिथं, हा त्यांनी. तर अशा प्रकारे त्यांच्यावाला बालपण जे होते ते लष्करी याच्यामध्ये गेले होते. कुठं? जास्तीत जास्त काळ ते म्हणजे लष्करीचे जे राहतात त्यांच्यामध्ये ते होते. आणि जसं त्यांना तीन भाऊ होते, जसं कोण कोण भाऊ होते त्यांना, तर एक होता शुजा, एक होता मुराद आणि सर्वात जो मोठा भाऊ होता तो होता दारा शिको. म्हणजे एकत्रितरित्या ते चार भाऊ होते. ठीक आहे. कोण कोण होते? शुजा, मुराद, दारा शिको आणि हा औरंगजेब. ठीक आहे. तर आता जेव्हा सिंहासन, जेव्हा सत्ता रूढ करण्याची जो नशा राहते ना, तर बघा कसं आहे की त्यांनी शुजाला, मुरादला आणि दाराशिकोला या तिघांनाही मारलं. ठीक आहे. आणि जो त्यांचे जे वडील होते कोण, शहाजहा, त्यांना सुद्धा त्यांनी नजरकेदमध्ये बंदिस्त ठेवलं होतं. नजरकेदमध्ये बंदिस्त ठेवलं कोणाला? शहाजहानला. तिथं जिथं त्यांना बंदिस्त केलं होतं शहाजहानला, तिथे एक लहानसा एक होल होता. म्हणजे तो होल की नाही डायरेक्ट कुठं दिसत होता? डायरेक्ट त्या ताजमहाल दिसत होता त्याच्यानं. ठीक आहे. तर त्यांना पाहून शनी, ठीक आहे, हा तसं ते नजरकेदमध्ये म्हणजे कैदेमध्ये त्यांचे जीवन गेलं पूर्ण आखरीचे. ठीक आहे. तर जो दाराशिको त्यांच्यावाला मोठा भाऊ होता दाराशिको, तो दाराशिको काय होता, त्याच्या एका हातामध्ये कुराण राहत होती आणि एका हातामध्ये त्याच्या गीता राहत होती. म्हणजे तो जो दाराशिको होता म्हणजे पूर्ण शिकला सवरलेला होता, तो पूर्ण शिकला सवरलेला होता. म्हणजे तो त्यानं डीप नॉलेज घेतला होता. कशाच्या? त्याने उपनिषद वाचले होते. काय वाचले होते? उपनिषद वाचले होते त्यांनी. उपनिषद वाचल्या कारणानं त्याला माहीत झालं की भाई हे जे कुराण आहे मध्ये जे सांगितलेलं आहे आणि जे उपनिषदमध्ये जे सांगितलेलं आहे हे काही दुसरं काही नाही आहे, हे सर्व जे आहे ते एकच आहे, एकच आहे बा. पण जो दाराशिको होता तो कोणाच्या आवडता होता? शहाजहाच्या आवडता होता.
शहाजहांचा आवडता होता. आणि जेव्हा जास्तीत जास्त जसं आपण पाहतो की जो आवडणारा राहते, जो आपला वडिलाच्या सोबत राहते, तर जो दुर्लक्षित राहते, जसं तो लष्करीमध्ये कोण राहत होता? औरंगजेब राहत होता. तर तो जो आहे दाराशिको आणि औरंगजेब याची कधी पटलीच नाही, याची कधी पटलीच नाही. तर <clears throat> त्यांनी अगोदर सत्ता सिंहासन करण्याकरिता त्यांनी आपले जे जे दाराशिको आणि औरंगजेब याची लढाई झाली होती, हा, तर लढाईमध्ये दाराशिको सुद्धा चांगला होता, पण त्याच्या मुकाबल्यात नव्हता. कोणाच्या? औरंगजेबच्या मुकाबल्यात नव्हता.
औरंगजेबाच्या.
तर दाराशिकोला जेव्हा तो हारला लढाई, तर आणखी तो तिथून निघून गेला होता. ठीक आहे. मग नंतर एक जो आपण फितूर राहतात, फितूर, त्या फितूरच्या म्हणजे धोक्यात घालून त्या दाराशिकोला पकडण्यात आलं. ठीक आहे. दाराशिकोला पकडण्यात आलं आणि दाराशिकोची आणि दाराशिकोला मग यांनी कोणाला, आपला जो औरंगजेब आहे यांनी म्हणजे मृत्यूदंड देण्यात आला.
औरंगजेब.
तर मग त्याची सुद्धा मुंडी काटण्यात आली. कोणाची?
दाराशिकोची.
दाराशिकोची. आणि जे आपण पाहिलं असेल त्याच्या याच्यामध्ये, तर त्याला सुद्धा हत्तीवर बसवून त्यांनी त्याची धिंड काढण्यात आली होती. कोणाची? दाराशिकोची. म्हणजे कोण होतो दाराशिको? हा औरंगजेबचाच मोठा भाऊ आहे, औरंगजेबचाच मोठा भाऊ आहे.
मोठा भाऊ.
म्हणजे बघा, तो म्हणजे सिंहासन हासिल करण्याकरिता म्हणजे एक जो हे आहे, जो व्यक्ती आहे, तो किती म्हणजे कुठपर्यंत जाऊ शकते. म्हणजे आपल्या भावांनाही मारून टाकलं त्यांना, जो मोठा भाऊ होता त्यालाही मारून टाकलं. ठीक आहे. आणि जो आपले वडील होते त्यांचेवाले, वडिलाला कुठं कैदेमध्ये ठेवलं. ठीक आहे. तर अशा प्रकारे तो यांना सर्वांना साफ करून, रस्ता साफ करून तो काय बनला?
राजा.
बादशाह बनला आपल्या भारताच्या. ठीक आहे. त्याच्या काळामध्ये त्यांनी जे आपण पाहत असतो की जे राजपूत होते, बाकी जे याच्या अगोदर जे राजे होऊन गेले त्यांच्या कार्यकाळामध्ये 23% राजपूत होते. ठीक आहे. पण हा जो औरंगजेब होता, ह्या औरंगजेबाच्या काळामध्ये 33% म्हणजे 33% राजपूत त्याच्या लष्करचे कमांडर होते. कोण? 33%. ठीक आहे. तर असं असं त्या काळामध्ये चालत होतं. ठीक आहे. म्हणजे जे साम्राज्यशाहीची लढाई, म्हणजे आपला साम्राज्य वाढला पाहिजे. आणि जो जो औरंगजेब होता हा म्हणजे कट्टर होता. आपला इस्लामच्या जो इस्लामला धरून जे कट्टरपंथी जे लोक राहतात त्याच्यामधून हा होता. ठीक आहे. जो अकबर बादशाह होऊन गेलाय, ठीक आहे, त्यांनी जे उदारमतवादी धोरण अवलंबले होते, हा त्याच्या एकदम अपोजिट होता. कोण? औरंगजेब.
औरंगजेब.
ठीक आहे. तर याच्या कार्यकाळामध्ये जे गैर मुस्लिम लोक होते, त्यांनी गैरमुस्लिम होते त्यांच्यावरती यांनी जजिया कर लावला होता. जजिया करचा अर्थ काय होते की जे गैरमुस्लिम आहेत त्यांच्यावर जास्त जास्त टॅक्स लावण्यात आला होता याच्या घरामध्ये. ठीक आहे. कोणाच्या? औरंगजेबच्या. ठीक आहे. तर अशा प्रकारे याचा व्यवहार चालू होता. काही याच्यामध्ये सांगितलं आहे की जिथे जिथे म्हणजे याच्या विरुद्ध जो विद्रोह झाले होते औरंगजेबचे, तर ते मंदिरामध्ये जे त्यांची चालबाजी चालत राहत होती विद्रोहाच्या वेळेस, तर यांनी तिथले जे मंदिर आहेत ते मंदिर त्यांचे उद्ध्वस्त केले होते.
ठीक आहे. यांचे जे आपण पाहत असतो तर यांचे मंदिरे सुद्धा यांनी उद्ध्वस्त केले आहे. ठीक आहे. तर त्याच्यामागे पुष्कळ जो ज्यांचे रिसर्चर आहेत त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी याबद्दल सांगितलं आहे. कोणी सांगत असते की जे तो विद्रोह होता बा म्हणून ते पाडण्यात आले होते. ठीक आहे. आता आपण पाहिलं की आपल्या जो महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांना आपल्याला एक केला होता. ठीक आहे. पण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये असताना त्याची तर होती, इस्लामचे जो त्याच्यावाला ते कट्टरपंथी होती त्याची दिसतच होती. ठीक आहे. तर अशा प्रकारे त्याच्यावाला राज्यकारभार चालत होता. तर त्याच्या जो काळ होता औरंगजेबच्या, तर औरंगजेबच्या काळामध्ये त्यांनी कधीच मराठा साम्राज्य जिंकू नाही शकला. जिंकू नाही शकला म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले होते, छत्रपती शिवाजी, त्यांची जी गुरिल्ला वॉरफेअरची नीती होती, ठीक आहे, तो त्याचा सामना कधी करू नाही शकला. ठीक आहे. म्हणजे त्याच्याकडे तोड नव्हतं. ठीक आहे. त्याच्याकडे तोड नव्हतं, तो हारून गेला होता शिवाजी महाराजांच्या. ठीक आहे. शिवाजी महाराज झाले, त्याच्यानंतर Sambhaji Maharaj झाले. ठीक आहे. संभाजी महाराजांच्या काळात तर तो एक सुद्धा किल्ला जिंकू शकत नव्हता. काही सर त्याला वाटलं होतं की आता जे छत्रपती शिवाजी महाराज गेले बा, आता आता तरी मी काय म्हणतो मराठ्यांवरती सत्ता प्रस्थापित करीन, पण त्या काळात सुद्धा तो प्रस्थापित करू शकला नाही. ठीक आहे. आणि जो Sambhaji Maharaj सुद्धा एक एक किल्ला घ्यायला त्याला पुष्कळ वर्षे लागून गेले, पण तो घेऊ शकला नाही आणि ते धोक्यामध्येच त्यांना पकडण्यात आलं होतं संभाजी महाराजांना सुद्धा. संभाजी महाराजांच्या नंतर महाराणी येसुबाई यांनी राजाराम यांना सत्तावर बसवले होते, है की नाही? राजाराम यांनी आणि त्याच्यानंतर maharani tarabai ह्या फार पराक्रमी होत्या. ठीक आहे. तर ह्या पूर्ण जे होऊन गेले होते यांनी अखेरपर्यंत औरंगजेबला अतूट म्हणजे बेजोड अशी त्यांना मुकाबला केला आणि प्रत्येक याच्यामध्ये हरवत गेले. तो मराठा याच्यामध्ये कधी तो जिंकू शकला नाही. कोण? औरंगजेब.
औरंगजेब.
तर अशाच प्रकारे पूर्वोत्तरमध्ये एक लचित नावाचा सुप्रीम कमांडर होऊन गेलेला आहे. तो होता अहोम राजाच्या त्याच्यामध्ये होता सुप्रीम कमांडर. ठीक आहे. कोण? लचित नावाच्या. ठीक आहे. तर लचित याने सुद्धा याची नीती एवढी जबरदस्त होती की तो औरंगजेब जो होता तो ह्या पूर्वोत्तर याच्यामध्ये तो आपली सत्ता काबीज करू शकला नाही. लचित याची एवढी जबरदस्त म्हणजे त्याची हे म्हणजे नीती होती की त्यांनी अगोदर 4-5 वर्ष पूर्ण जे सैन्य होते त्यांना एकजूट केले. अत्याधिक अत्याधिक शस्त्रास्त्रे हे त्याने शस्त्रास्त्राने आपल्या सैन्याला मजबूत केले. आता जे ब्रह्मपुत्रा नदी होती, कोणती? ब्रह्मपुत्रा नदी. तर ब्रह्मपुत्रा नदी एकसारखी नाही राहत, कुठं चौडाई आहे, कुठं कमी आहे, है की नाही? अशा प्रकारे होते. तर त्यांना आपल्या समोरच्या जो दृष्टिकोन होता तो पाहून शानी कोण सुप्रीम कमांडर कोण होता? लचित होता. तर लचित यांनी काय केलं होतं, एक भिंत बांधायला लावली होती रेतीची. कोणाला? तर आपल्याच मामाला, आपल्याच मामाला. तर ते जे भिंत त्या काळामध्ये ते कार्यकाळामध्ये ते होऊ शकली नाही. तर जो लचित कमांडर होता यांनी का केलं, ते आपल्या आपल्या मामालाच मारले. काहून मारले? की त्याला असं वाटत होते की माझ्या करिता जे राष्ट्रप्रेम आहे, जे मातृप्रेम आहे, सर्वोपरी आहे. ठीक आहे, आहे की नाही? असा त्याच्यावाला समोरच्या त्याचा दृष्टिकोन होता. कारण की तो त्याने जे एक संरक्षणानिमित्त जे बांधण्यासाठी भिंत ठेवली होती ते पूर्ण होऊ शकली नव्हती, आहे की नाही? तर <clears throat> जे मुघल होते, कोण? औरंगजेबचे आपलं सरदार कोण होते? लष्करी कमांडर रामसिंग वगैरे होते ते तेव्हा, रामसिंग. ठीक आहे. तर रामसिंग याला काय केलं त्यांनी, बहुत म्हणजे एक नीती अवलंबिली. ठीक आहे. कूट आपल्या लष्करीची जे राहते ना नीती, त्याच्यानुसार त्या आपलं त्याच्या सैन्याला त्यांनी काय केलं की त्याच्या सैन्याला त्यांनी ब्रह्मपुत्राच्या नदीकाठी हे केलं, आपल्या पूर्ण लष्करी योजना जी राहते त्याच्यानुसार, आणि तिथून त्यांनी वार केला. कोणाला? लचित यांनी. हा, लचित यांनी. तर तेव्हा ते एक 1671ची जे आपलं सराईघाटची लढाई आपण म्हणतो, सराईघाटची लढाई, ठीक आहे, ब्रह्मपुत्रा नदीच्या गाडीवर झाली होती, ते फार फेमस लढाई झाली होती. तर सराईघाटच्या लढाईमध्ये जेव्हा सैन्य एकदम म्हणजे हे होऊन गेले होते, म्हणजे कमजोर होऊन गेले होते, तेव्हा हा जो लचित कमांडर होता हा तिथे आला होता. कुठं? बिमार असताना सुद्धा आपला लढाईच्या मैदानात तेव्हा आला होता आणि त्यांनी सर्व सैन्याला म्हटलं होतं की माझ्या शरीरामध्ये जेव्हापर्यंत आखरी हे राहील, ताकद राहील, आपला बुनच्या एक एक कचरा राहील, तेव्हापर्यंत मी लढत राहील. ठीक आहे. आणि मी यांच्या कधी हार मानेन नाही, माझ्या इथंच जीव गेला तरी चालन, ठीक आहे, पण मी कधी हार मानणार नाही. तर त्यांनी जे तेव्हा जोश आपल्या सैन्यामध्ये निर्माण केला होता, कोणा? लचित कमांडर यांनी. हा, तर ते जोशमुळे सर्व जे सैन्य होते ते त्यांच्यामध्ये जोश निर्माण झाला आणि ते तुटून पडले. कोणाच्या? रामसिंग यांच्या सैन्यावरती. हा, आणि त्या रामसिंग सैन्याला पूर्ण हरवले, रामसिंग सैन्याला पूर्ण हरवले. ठीक आहे. तर सांगायचं म्हणजे उद्देश म्हणजे की एवढी मोठी त्याची मुघल सेना होती, पण तरी सुद्धा तो पूर्वोत्तर राज्यामध्ये कब्जा करू शकला नाही. का नाही करू शकला? तो जो लचित कमांडर होता, सुप्रीम कमांडर लष्कराच्या, तो त्यांनी त्याच्या नीतीमुळे तो करू शकला नाही. ठीक आहे. तर अशा जो म्हणजे पूर्वोत्तर भाग सुद्धा त्याला जिंकता आला नाही आणि जो maratha साम्राज्य आहे त्यावर सुद्धा तो औरंगजेब जिंकू शकला नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे त्याचे जे आपण जे म्हणतो बा, ठीक आहे, तर त्या काळामध्ये अशा प्रकारे त्याची व्यवस्था होती. आणि जे आपण पाहिलो की तो दिल्लीच्या जो बादशाह म्हणून म्हणत होते त्याला, तो जेव्हा इथं maratha साम्राज्यामध्ये आला, ठीक आहे, तर maratha साम्राज्यामध्ये येऊन सुद्धा, ठीक आहे, आपले जे शौर्य होते, ठीक आहे, त्या शौर्यामुळे तो कधी इथंच त्याला दफन करण्यात आले. कुठं? अहमदनगरमध्ये. आणि खुलताबादमध्ये त्याचीवाली मग आता आपण समाधी पाहत असतो. म्हणजे या मातीत आला आणि तो बादशाह होऊ शकला नाही, तर इथंच त्याला मरण पत्करावं लागलं. जे छत्रपती शिवाजी महाराज होते, ठीक आहे, जेव्हा त्यांना जे मिर्झा राजे जयसिंग होते, ठीक आहे, तर जेव्हा त्यांना बरोबर जे तह झाला होता पुरंदरचा तह, तर त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी जयसिंग राजा मिर्जे जे होते त्यांना म्हटलं होतं की तुम्ही राजपूत आहात, हा जो औरंगजेब आहे याला तुम्ही जिंकून देऊन राहिले, ठीक आहे, जिंकून देऊन राहिले. कारण की त्याच्यामध्ये त्याच्या औरंगजेबाच्या कार्यकाळामध्ये जास्तीत जास्त कोण होते लष्करी कमांडर? राजपूत होते, आहे की नाही?
राजपूत होते.
तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी म्हटलं होतं की तुम्ही राजे व्हा, ठीक आहे, तुम्ही मदत, आपण सर्व मिळून शानी, ठीक आहे, आपण जे राजपूत यांना म्हटलं आपणही हिंदू आहोत, ठीक आहे, आणि तुम्ही त्यांना जिंकून राहिले, आपण जर स्वतःचे राज्य निर्माण केलं, राजा तुम्ही व्हा, ठीक आहे, पण तुम्ही जे आपण आहोत सर्व मिळून त्यांनी आपलं स्वराज्य निर्माण करू, तुम्ही स्वराज्यासाठी एकत्र व्हा, ठीक आहे.
हम्म. हम्म.
पण हे त्यांची गोष्ट त्यांनी एकत्र त्यांनी मांडली नाही.
नाही झाले.
राजपूत वेगवेगळे त्यांच्याबरोबर लढू लागले ना, आपण जे होतो ते आपण एकटे पडलो. जर सर्व मिळून जरी लढाई केलो असतो तर औरंगजेबमध्ये एवढी ताकद नव्हती, ठीक आहे, हा, की तो राज करू शकला असता, ठीक आहे. तर आपण मागं पडलो कारण की राजपूत यांनी वेगळा रस्ता पकडला आणि त्यांनी आपल्याला स्वराज्यामध्ये मदत केली नाही, ठीक आहे, असं आहे त्याच्यावर.
साथ नाही दिली.
न संताजी धनाजीच्या काय मॅटर आहे?
हा, तर बघा तुम्हाला सांगतो, जेव्हा <clears throat> छत्रपती महाराज होऊन गेले, ठीक आहे, त्याच्यानंतर Sambhaji Maharaj होऊन गेले, त्याच्यानंतर <clears throat> जे राजाराम महाराज झाले होते, ठीक आहे, राजाराम महाराजानंतर बहुत पराक्रमी maharani tarabai होऊन गेल्या, ठीक आहे.
हो हो हो. राजाराम. हो.
तर maharani tarabai यांच्या काळामध्ये संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव, ठीक आहे.
हो. सेनापती.
संताजी घोरपडे कोण होते? सरसेनापती होते.
सेनापती.
कोणाच्या होते त्याच्यामध्ये? maharani tarabaiच्या याच्यामध्ये.
महाराज.
संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांचे एवढे पराक्रम होतं, यांचं एवढं शौर्य होतं की त्यांनी म्हणजे हादडून लावलं ह्या मुघल साम्राज्याचे जे होते ना त्यांचे कमांडर वगैरे सर्वांना असे बेहरम त्यांनी म्हणजे हगरात केलं की ते घाबरत होते संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांना पाहून.
बहुत. नाव ऐकलं का युद्धच करत नव्हते. नाव ऐकलं का नाव येतच नव्हते.
संताजी आणि धनाजीचे नाव ऐकून त्यांनी भगत होते ते, हा, समोर पण लढाईच करत होते, एवढा त्यांचा पराक्रम होता संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्यावाला, एवढा जबरदस्त त्यांनी पराक्रम
येतच नव्हते. लढाईमध्ये कोण आला
त्यानं औरंगजेबाचा जो तंबू होता म्हणते, त्याच्या सोन्याचा कळस नेला होता म्हणते कापून सोन्याने.
केला होता. हा, बोरी तऱ्हेनं. हा हो हो हो, बरोबर आहे.
त्याचं नाव ऐकलं का ते येस नाही म्हणते समोरचे, एवढा खौफ होता म्हणते.
येस नाही, समोर समोर एवढा खतरनाक होत आहे, हो, एवढी दहशत होती संताजी घोरपड्याची.
रात्र रात्रभर झोपत नव्हते म्हणते. नुसतं कोणी संताजीनं धनाजी नाव काढलं तरी त्याच्या अंगावर असं सारेच म्हणते, साला येईल तर नाही भाऊ.
हा हा, थरकाप येऊन जा त्यांच्या अंगात, हा, असं होता.
एकटाच भारी आहे म्हणून.
बहुत म्हणजे एक से एक पराक्रमी इथं होऊन गेल्या त्या मातीमध्ये, ठीक आहे.
पण ते नाही का पडद्याच्या मागं राहिले संताजी आणि धनाजी नाही का.
त्यांच्यामुळं आपलं maratha साम्राज्य राहिलं आहे. हा,
जसा तानाजी मालुसरेच्या नाव ऐकला आपण आतापर्यंत
आपण जे म्हणतो ना का बा,
फिरवा ना,
आपण जे म्हणतो ना का.
फिरव ना सर्वांचे चेहरे.
आतापर्यंत जसं आपण तानाजी मालुसरेच्या की नाव ऐकला, तसं संताजीनं धनाजी याच्या मी आतापर्यंत कधी नाव नव्हतं ऐकला.
हो
पण आता संभाजी महाराजांच्या पिक्चर प्रदर्शित झाल्याच्या नंतर ते युट्यूबवर संताजी आणि धनाजीच्या पराक्रमाबद्दल व्हिडिओ येत आहेत.
हो, त्यांचे बहुत मोठं पराक्रम आहे, बहुत मोठं पराक्रम संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्यावर. भाऊकडे ना.
आणि आपण जे म्हणतो ना, आपल्या इथे मुघलांनी राज केलं, का केलं, आपले ते एवढे पराक्रम राजे होते. तर तुम्हाला एक सांगतो की आपले ते जेवढे हिंदू राजे होते, राजपूत होते किंवा हे होते, यांनी कधीच हात नाही मिळवले. तर यांनी हात नाही मिळवले यामुळे बाकीची जी अपोजिट पार्टी होती मुघलांची, त्यांनी मग आपल्यावर स्वार केली.
हा हा बरोबर.
कॅमेरा फिरव.
त्यामुळे मग आपले सगळे एकत्र झालं, आपली ताकद कमी पडली. कारण की जेव्हा आपल्या महाराजांनी फरमान पाठवला की राजपूत लोक तुम्ही आम्हाला साथ द्यावा, तर त्यांच्या कोणत्याच लोकांनी हात वाढवला नाही. तो तुमचा प्रॉब्लेम आहे म्हणे, तुम्ही पाहत बसा म्हणे, तुमची अडचण आहे म्हणे. मग त्या कारणानं मग हे एकतर्फी राज्य चाललं तरी त्यांच्याकडून जेवढं झालं तेवढं झालं. राजपूत त्यांच्या याच्यात गेले, त्यामुळे सगळे आपापल्या याच्यात राहिले आणि मग आपल्या देशावर आक्रमण झालं. आक्रमण झालं मग कधी यांना मग मग त्यांची मनमानी चालली मुघलांची. त्यांनी कधी इकडलं जिंकलं, कधी इकडलं जिंकलं. आपल्या राजाने जेवढं वाचत तेवढं लावलं. म्हणून कधी राजपूत लढाईमध्ये चांगले होते, पण कधी डोकं वापरत नव्हते. त्यांना त्यांच्या ताकदीवर खूप भरोसा होता. पण आपले जे छत्रपती वगैरे होते हे एकदम म्हणजे दिमाग लावून काम करायचे.
समोरचा दृष्टिकोन पाहत होते.
हा, समोरचा बिलकुल समोरचा व्यक्ती कसा आहे, हा गनिमी कावा वापरण्याचा म्हणजे त्यांचा एक हे होता.
हा, त्यांच्याकडे फ्युचर प्लॅनिंग होता. हा
बरोबर समोरचा कसा व्यक्ती आहे त्याच्यावर आपण कशा प्रकारे मात करू शकतो, बरोबर त्यानुसार लढायचे.
हा.
पण
आणि जे आपले शिवाजी महाराज झालेत ना आपला भाऊ, तर तशाच प्रकारे माहित आहे का, पूर्वोत्तरमध्ये लचित एक कमांडर होऊन गेले आहेत.
आणि हो, लचित तो पण त्याची हिस्ट्री चांगली गाजलेली आहे.
हा, आणि त्याला काय म्हटलं जाते, पूर्वोत्तरचे शिवाजी लचित.
आहोम साम्राज्य चांगलं गाजलेलं आहे.
हा
नॉर्थ ईस्ट मधून जे अहोम साम्राज्य आलं,
हा. आणि त्याच्यामध्ये काय म्हटलं की जे नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे त्याच्यामध्ये जो फर्स्ट कॅडेट जो राहते ना, तर ते जे सुप्रीम कमांडर होऊन गेले आहेत लचित म्हणून, ते त्यांच्या नावानं दिले जाते. तर त्यांचे बी म्हणजे फार मोठं म्हणजे योगदान आहे. तर जे अहोम राज्य होता,
सर्वात मोठं होय ओम डायनास्टी.
अहोम राज्य, ठीक आहे, तर ते 600 वर्ष त्यांचे मला राज्य होतं अहोम राज्याचं, ठीक आहे.
ओम डायनास्टी सर्वात जास्त राज्य.
<clears throat> तर मुघल जे होते त्यांनी 17 वेळेस लढाई केल्या होता. कुठं, कोणावरती? अहोम राज्यावरती, ठीक आहे. कुठं कमी पडले, कुठं म्हणजे हार झाली, कुठं जीत झाली, पण त्यांनी हार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी हार नाही मानली, ठीक आहे.
हार नाही मानली, समोर त्याले बहुते.
ते उभे होत गेले, रणनीती ठेवत गेले. कुणाची म्हणजे मुघल साम्राज्य होतं कसं जिंकायचं म्हणून आपली शत्रुशक्ती एकवटत गेले, ठीक आहे. तर जे ब्रह्मपुत्रा नदी होती, तर ब्रह्मपुत्रा नदीमध्ये कसं राहते की ते एकसारखी नव्हती, ठीक आहे. तर त्यांनी माहित आहे की आपण ह्या मुघल लोकांना त्या नाविक याच्यामध्ये हरू शकतो, मुघल लोकांना नाविक याच्यामध्ये हरू शकतो.
हम्म.
तर त्यांनी काय केलं की जे नागरिक तळ होतं, तर तिथे जिथं कमी एरिया होता तिथं त्यांनी त्यांना म्हणजे नीतीच्या सह त्यांना बोलावलं, ठीक आहे, आणि तिथे त्यांना लढाई करण्यास भाग पाडलं. ठीक आहे. त्यांची म्हणजे गनिमी कावा जे आपण म्हणतो, गुरिल्ला वॉरफेअर, हे त्यांनी सुद्धा वापर केला. त्यांच्या मुघलच्या याच्यामध्ये एवढी दहशत माजली होती, ते रात्रीच्या वेळेस हल्ला करत होते की भूत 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 म्हणजे भूत हल्ला करून राहिले वा कोणाच्यावरती, ह्या मुघल सैन्यावरती.
मुघल सैन्य.
हा, ठीक आहे, भूत राक्षस लोक हल्ला करून राहिले असे त्या त्या तिथले जे सैन्य होते त्यांच्यावर दहशत निर्माण झाली होती.
त्यांच्या दहशत झाली, मनामध्ये भीती निर्माण झाली.
हा, तर असं म्हणजे ते लचित कमांडर यांचे जे अहोम राजाचे सुप्रीम कमांडर होते ना, त्यांनी त्यांचे शौर्य आहे, तर त्यांनी आपल्या शौर्याच्या भरोश्यावर जेव्हा सर्व जे सैन्य कमजोर होत पडत होते तेव्हा बिमार असताना सुद्धा ते उभे झाले आणि म्हटलं की माझ्या शरीरातला एक एक रक्त जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत मी लढाई करत राहील.
लढाई करणार.
ठीक आहे, मी हार मानित नाही, तुम्ही जात असेल जा, पण मी इथेच मरीन, इथेच मी हे होईल, पण मी का आणि माझा संदेश जे आहे ते राजाला सांगून द्यायचा की हा जो तुमचा सेनापती आहे त्यानं कधी हार मानली नाही ना, आखरीपर्यंत हा लढाई करत राहिला.
नाही, इथेच मध्ये मानणार पण नाही.
तर त्यांचे हे जे त्यांचे शौर्यशील जे साहसपूर्ण जे भाषण होतं ना, ते त्यांच्या सैन्यामध्ये जेव्हा त्यांच्याकडे आलं तर त्यांचे सैन्य एकदम म्हणजे हे होऊन गेले, जोशने भरून गेले. आणि त्यांनी मग त्यांना पूर्ण पूर्ण ताकदीने जे रामसिंग यांना जो होता राजपूत इथं जो लष्करी कमांडर होता त्याच्यावर तुटून पडले.
हो.
ठीक आहे, आणि मग त्याच्या जो लष्करी कमांडरला गोळी लागली तिथं तो तिथं मरण पावला. आणि मग जे त्यांनी जे तुटून पडले ओहमचे जे सैन्य, तर त्याच्यामुळे त्यांना हार पत्करायला लागली. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं लचितचे कमांडर होते त्यांचे शौर्य आहे ओम साम्राज्यामध्ये.
गेली.
हा हो
तर याच्यात मेन गोष्ट जी आहे ना, यांची कधी यकी नाही झाली.
हा हो
जेव्हा छत्रपतीने हात दाखवला म्हणजे राजपूतांना, तेव्हा राजपूतांनी साथ नाही दिली.
हा हा साथ नाही दिली, तुम्ही पाहता.
तुम्ही तुमचं पाच बसा म्हणे, आम्हाला प्रॉब्लेम नाही म्हणे.
हा हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
राजपूत लोकांचा आणि तेच त्याला महागात पडलं.
हा, ते त्याला महागात पडलं.
राजपूतांना पण महागात पडलं म्हणून त्याचं नाव.
हा
ते जेवढे राजपूत होते हे हाय हजुरी करत त्याचे, पण आपल्या छत्रपतींनी कधीच नाही करत, पण साथ नाही दिली.
हा, कधी नाही साथ नाही दिली, असं आहे.
असं आहे, त्याच्यामुळे ते पतन झालं.
हा हो
पण एक आहे,
न शिवाजी महाराजांच्या मागे नाही का थोडी दैवी शक्ती पण होती.
हा,
हो, भवानी मातेला बहुत मानतात त्याला.
आता <clears throat> कसं आहे.
म्हणजे नाही का जो शिवाजी महाराज असे व्यक्ती होते ते म्हणजे आपल्या कर्मासोबत धर्म सुद्धा करत होते.
हा हा हो हो, नाही नाही, हा बिलकुल बिलकुल, हा हो हा हो हो हो,
म्हणजे प्रत्येक धर्माचा आदर, सर्व साधू संतांचा आदर, सगळ्या गोष्टी असा म्हणजे त्याच्या मनामध्ये कोणत्या जाती धर्माबद्दल काही द्वेष नव्हता.
नव्हता नव्हता,
त्याच्या राज्यामध्ये सगळे जाती धर्माचे लोक नांदत होते.
नांदत होते. हा
तर त्याला सगळ्या साधू संतांच्या दुसरे जे धर्मामधले जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद होता.
हा हो हो, होता बिलकुल बिलकुल.
छत्रपती शिवाजी महाराज हे यांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं, तर स्वराज्य म्हणजे काही मामूली गोष्ट नाही आहे. तिथे एक एक लहान लहान गोष्टीपासून सर्व पाहावं लागते. जे आपण जे म्हणतो <clears throat> की तोफा, जे युद्ध सामग्री कुठून येते आणि जे कारखाने आणि एवढे जे सैन्य आहे त्यांना तनखा, वतनदारी, हा ठीक आहे, आणि ते सांभाळणं म्हणजे मामूली गोष्ट नाही.
वतनदार
आणि त्यांचे जे हा
एका घरामध्ये आपण चार भाऊ चांगले राहू नाही शकत, त्यानं एवढी मोठी रयत 50,000ची फौज,
पूर्ण प्रजा सांभाळली ना एवढी मोठी.
प्रजा सांभाळली, हा तुम्ही विचार करा, ते प्रजा सांभाळली आणि जे सैन्य होते, त्यांचे सैन्य होते, सैन्यामध्ये एवढी शिस्त निर्माण केली त्यांना, ठीक आहे, की त्यांचे जे सैन्य होते कोणताही म्हणजे काहीच म्हणजे ते शिस्तीच्या पलीकडे काही असं करू शकत नव्हते.
50,000ची फौज आपल्यासोबत ठेवला त्यानं. त्याच्या खाना पिना
आणि मेन गोष्ट म्हणजे
ना भावनेनं जुळले होते ते, शिवाजी महाराजांसोबत भावनेनं जुळले होते.
हा, भावनेने जोडले होते.
आणि आपण जे म्हणतो ना, जो दक्षिणात्य जो भाग आहे ते जास्त आक्रमण नाही झाले, याले कारण छत्रपती महाराज आहे, त्यांनी पूर्ण साम्राज्य इथं असल्यामुळे पूर्ण सांभाळून ठेवलं, तिकडे जाऊच नाही दिले.
हा हा हा
जे काही बाकीचे होते
जाऊ नाही दिले. आणि त्यांचे जे किल्ले होते ते किल्ल्याची त्यांनी अशी म्हणजे असं जोड त्यांना तयार केला किल्ल्याच्या माध्यमातून की तुम्ही एक एक किल्ल्यावरती एक एक वर्ष लढाई देऊ शकत होते.
हो पारच नाही करू शकले, म्हणून त्यामुळे तिकडले मंदिरं सगळे
हा
तर जो औरंगजेबाचा मुलगा पण शिवाजी महाराजांसोबत हात मिळवायला आला होता,
वाचले.
हा एकदम बरोबर म्हणला तुम्ही.
ते दाखवलं ना.
तो औरंगजेबाचा जो मुलगा होता अकबर, तर त्याला पूर्ण बघा, त्याच्यावाला साम्राज्य तर पूर्ण होतं देशभरामध्ये औरंगजेबच्या, पण त्याला माहित होतं की माझ्या जर कुठं संरक्षण होऊ शकते ते माझे संरक्षण ह्या छत्रपती संभाजी महाराज यांच्याच दरबारात होऊ शकते.
मलिक अफगर, हा अकबर.
ठीक आहे, म्हणून तो कोणाकडे आला? छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडेच आला अकबर. ठीक आहे, हा, तर एवढं त्यांच्या म्हणजे पूर्ण भारतामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या दरारा होता. ठीक आहे, की ते त्याच्या जेवढंच तो आला, दुसरीकडे गेला का तो? गेला का नाही गेला? तो आला कुठं? छत्रपती संभाजी महाराजकडे आला त्यांच्या पोरग. काय म्हणतात आपला माधवी भाऊ, हा, काय प्रश्न विचारते भाऊ? पापर तुम्ही का ना, ठीक आहे. हा,
औरंगजेबमध्ये कोणते असे चांगले प्रकार होते?
औरंगजेब औरंगजेब म्हणजे आता औरंगजेबाचं कसं होतं, तो एकदम क्रूर राजा होता.
काही होते का चांगले गुण त्याच्यामध्ये? हा
त्याचे म्हणजे तो अगोदर सरसेनापती होता
हा
आणि त्याच्यानंतर मग तो राजाला पण ऐकायचा नाही, जो त्याचा शासक होता.
हा
आणि त्याची म्हणजे एक अशी नीती होती की जे करायचं ते करायचं, मग ते रक्त सांडो की आपल्या जवळचा जाऊ की तिकडला जाऊ, एकदम कट्टर, एकदम कट्टर होता.
हा कट्टरपंथ.
आणि धर्माचा म्हणजे तो धर्माचा पण कट्टर होता तो.
हा
आणि कट्टर असल्यामुळे मग तो काही तेवढा काही विचार नाही करत आणि तो त्याच्या राजावर पण हावी झाला. त्यामुळे मग सत्ता एकतर्फी काबीज केली त्याने आणि सगळ्यांची हत्या भरपूर प्रमाणात केली, म्हणजे जवळचा दूरचा प्रत्येकाची हत्या केली.
हा हा बरोबर आहे.
म्हणजे त्याची त्यावेळेस खूप गाजावाजा झाला होता त्याचा की हा अमुक अमुक तमुक तमुक राजा बनलेला आहे बा आणि खूप क्रूर आहे बा.
हा हा
पण त्याचा काही आपल्या इकडले छत्रपती राजाकडे तेवढा काही असर पडला नाही, कारण की इकडले पण शूरच होते. पण बाकी इकडे बा खूप खूप क्रूर आहे म्हणून म्हणजे हे झाला होता त्याचा.
आणखी एक सांगतो की की त्यांनी, ठीक आहे, हा जो औरंगजेब आहे यांनी जे शीख गुरु होते, शीख गुरु तेग बहादूर, तेग बहादूर सिंग यांची सुद्धा त्यांनी हत्या केली.
हो, तेज बहादूर सिंग. हो, हत्या केली ना.
तर या कारणाने बघा, जे शीख यांच्या विरोधी पडले, ठीक आहे, वरतून मराठे यांच्या विरुद्ध झाले, वरतून पुरस्कर याच्यामधून ते विरोधी झाले, ठीक आहे.
हो.
तर त्याच्या काळामध्ये पूर्ण, ठीक आहे, पूर्ण विद्रोह निर्माण झाले त्याच्या काळामध्ये, ठीक आहे. जो औरंगजेब जेव्हा गेला तेव्हा सर्व विद्रोह विद्रोह तयार झाले आणि औरंगजेब गेल्यानंतर 10 वर्षातच त्याची पूर्ण जे जे त्याच्यावर त्याने सत्ता निर्माण केली होती ते पूर्ण गेली, पूर्ण गेली आणि तो पूर्ण दुःखाच्या खिन्न अवस्थेत तो मरण पावला.
हो, पूर्ण खतम झाली. हो.
ठीक आहे.
हो.
हा, तर आता तुम्ही जसं म्हटलं ना की त्याच्यामध्ये काहीतरी होते का बा, म्हणजे चांगले गुण, तर त्यानं आपल्या काळामध्ये सतीप्रथा बंद केली होती.
हो.
ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे की जे कर राहते ना, म्हणजे तीर्थ कर वगैरे जे राहते, ते त्यानं बंद केले होते.
जी जी. बंद केले. त्याचा जिजिया टॅक्स लावत होता तो.
जिजिया कर तो उसने चालू किया था.
चालू किया था उसने.
हाँ हाँ हाँ, जो गैर मुस्लिम है उसके ऊपर चालू किया था उसने.
हाँ, ज्यादा ज्यादा वसूल करता था वो.
हाँ, ऐसा है.
बहुत.